नमस्कार, VK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. उमाटे परिवारातर्फे गाईचे ढवाळ जेवण उत्साहात. गाईचे नाव सखुबाई ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी पाहुणेरावळे निमंत्रित करण्यात आले होते. प्रथमतः कलशाची विधिवत पूजा करून गाईचे ढवाळ जेवणाला सुरुवात झाली. यावेळी उमाटे परिवारातील सर्व सदस्य व पाहुणेरावळे उपस्थित होते. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमामध्ये उमाटे परिवाराच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व बायकांनी सखुबाई या गायीची हळद कुंकू लावून ओटी भरण्यात आली.
अजून कोण जाणार? थोडं तांदूळ नाही इथं आवडतं वर गेले का उघडले का?
हॅलो, हो का?
खाली. ए, बस. हळद कुंकू लावा.
पडून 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 सरका जरा. खाली खाली पायाला.
मामी चला मध्ये येईल पाया.
निमंत्रित पाहुणे मंडळीतर्फे उमाटे परिवाराच्या सदस्यांना आहेर करण्यात आली.
मी रामकृष्ण हरी. मी पंढरी शंकर उमाटे, killari राहणार, तालुका औसा, जिल्हा लातूर. आमच्या उमाटे कुटुंबियाच्या इथे गुरु नीलकंठेश्वर कृपेनं गायची सखुबाई नावच्या गाईचे डोहाळजेवण करण्याचे योजले होते. ते आज रोजी संपन्न होत आहे. ह्या गाईच्या डोहाळजेवणासाठी आमच्या पूर्ण कुटुंबामधून पूर्ण सहमती आणि जे काही सोयरेधायरे आहेत त्यांच्याकडूनही आम्हाला पूर्ण सहकार्य मिळालेलं आहे आणि त्या त्या निमित्तानं आमचा ही आजचा कार्यक्रम पार पडलेला आहे. ह्या गायच्या आजच्या डोहाळजेवणाच्या निमित्तानं एक सर्व नागरिकांना की बाबा गाईचं महत्त्व काय, गाईची पूजा कशी आणि गाईला जो भारत सरकारनं राष्ट्रमातेचा जे दर्जा दिलेला आहे त्याचं पालन करावं आणि प्रत्येकानं गाईचं संगोपन करावं, हेच ह्याच्यानं सांगण्यात येत आहे. आणि तसंच ह्या कार्यक्रमामध्ये जे काय आमचे पाहुणे रावळे, इष्टमित्र, नातेवाईक हे जे आले त्यांच्यामुळं मला सध्या चांगला आनंद होत आहे उमाटे कुटुंबियाला. आणि त्यानिमित्तानं सर्वांनी आमच्या गाईला जी शुभेच्छा भरभरून दिले त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. तसेच ह्याच्या पुढं आमचा जो संकल्प आहे आता की बाबा ज्यांच्या घरी गोमाता आहे त्यांना एक पितळीची गाय भेट देण्याचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही ते कार्यक्रम पार पाडू. आणि ह्याच्या पुढं की सर्वांनी एकतर गाय दारामध्ये ठेवावं. जसं आपल्या घरामध्ये तुळस असते त्याप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याने एखादी गावरान गाय आपण पाळून तिचं संगोपन करावं, एवढंच ह्या निमित्तानं मी सांगू इच्छितो.
अशाच न्यूज पाहण्यासाठी VK news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा.